मरणोत्तर या पुरस्कारानं सन्मान केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर असून गांधीनगर इथल्या महात्मा मंदिर इथं पाच हजार पाचशे छत्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. या प्रकल्पांमध्ये शहरी विकास, पायाभूत सुविधा, जलसंपदा व्यवस्थापन, आरोग्यसेवा आणि महसूल सेवा यासारख्या प्रमुख क्षेत्रांचा समावेश आहे. पंतप्रधान गांधीनगरमध्ये गुजरात शहरी विकास यशोगाथेच्या वीस वर्षांच्या स्मरणार्थ आयोजित एका विशेष कार्यक्रमात देखील सहभागी होतील. जामनगर, सुरत, अहमदाबाद, गांधीनगर आणि जुनागड यासारख्या शहरांमध्ये शहरी विकास प्रकल्पांची मालिका देखील आज सुरू केली जाईल. अहमदाबादमधील साबरमती रिव्हरफ्रंट प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन देखील आज होणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत एक कोटी रुपये खर्चाच्या बावीस हजारांहून अधिक घरांचं उद्घाटनही ते करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी